मी अथर्व गणेश ढोरजकर. मी अभिनव प्राथमिक विद्यालय, जाधववाडी, चिखली, पुणे, इयत्ता 6वी सेमीमध्ये शिकत आहे. माननीय आदिनाथ सातपुते सरांच्या संकल्पनेतून साकारलेले संस्कृत सांस्कृतिक संवर्धन संघ, आळंदी देवाची, पुणे षष्ठ भव्य राज्यस्तरीय खुली ऑनलाईन शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थस्पष्टीकरण स्पर्धा 2025मध्ये मी तृतीय गटात भाग घेतला आहे. त्यासाठी श्रीमद भगवद्गीतेतील 12वा अध्यायामधील श्लोक क्रमांक 1 मधून निवडले आहे. आता मी सुरुवात करतो. ओम श्री परमात्मने नमः. श्रीमद् भगवद्गीता अथ द्वादशोऽध्यायः. श्लोक क्रमांक 1. अर्जुन उवाच एवं सततयुक्ता ये भक्तास्त्वां पर्युपासते ये चाप्यक्षरमव्यक्तं तेषां के योगवित्तमाः. अर्थ, अर्जुनाने श्रीकृष्णाला विचारले, जे अनन्य प्रेमी भक्तजन पूर्वी सांगितल्याप्रमाणे निरंतर माझ्या भजन ध्यानात मग्न राहून मला सगुणरूप परमेश्वराचे आणि दुसरे भक्त जे केवळ अविनाशी सच्चिदानंदघन निराकार ब्रह्माचीच अतिश्रेष्ठ भावाने भक्ती करतात, त्या दोन्ही प्रकारच्या भक्तांमध्ये अतिउत्तम भक्त कोण आहे? श्लोक क्रमांक 2. श्री भगवानुवाच मय्यावेश्य मनो ये मां नित्ययुक्ता उपासते श्रद्धया परयोपेतास्ते मे युक्ततमा मताः. अर्थ, श्री भगवान म्हणाले, माझ्या ठिकाणी मन एकाग्र करून निरंतर माझ्या भजन ध्यानात रत झालेले जे भक्तजन अतिश्रेष्ठ श्रद्धेने युक्त होऊन मला सगुणरूप परमेश्वराला भजतात, ते मला सर्व योगींमधील अतिउत्तम योगी वाटतात. धन्यवाद. मला या स्पर्धेत भाग घेण्याची संधी दिल्याबद्दल आदिनाथ सातपुते सरांचे व सर्वांचे खूप खूप आभार व सर्वांना पुनश्च धन्यवाद.